सोलापूर जिल्ह्यातील पाण्याचे 371 स्रोत पिण्यासाठी अयोग्य. सोलापूर जिल्ह्यातील गावागावातील पिण्याच्या पाण्याचे स्रोत रासायनिक व जैविकदृष्ट्या तपासण्यात आले आहेत. जैविक तपासणीत 307 गावातील स्रोतातील पाणी बाधित असल्याचे आढळले, पण TCL powder टाकून पुन्हा तपासणी केली. त्यावेळी त्या स्रोतातील पाणी पिण्यायोग्य झाल्याचे जिल्हा परिषदेने स्पष्ट केले आहे. दुसरीकडे रासायनिक तपासणीत 371 स्रोतातील पाणी पिण्यायोग्य नसल्याची बाब समोर आली आहे. दरवर्षी गावांना पाणी पुरवठा करणाऱ्या स्रोतांची वर्षातून एकदा रासायनिक तपासणी केली जाते, तर वर्षातून दोनदा जैविक तपासणी देखील केली जाते. यंदा जिल्हा परिषदेच्या स्वच्छता व पाणी पुरवठा विभागाने जिल्ह्यातील 13,894 पाण्याचे स्रोत तपासले. त्यात 307 गावांमधील स्रोत जैविकदृष्ट्या बाधित आढळले. तपासणीपूर्वी गावकरी याच स्रोताचे पाणी पित होते. तपासणीनंतर बाधित आढळलेल्या स्रोतांचे TCL पावडरद्वारे शुद्धीकरण करण्यात आले आणि त्यानंतर फेरतपासणी केली. त्यात ते सर्व बाधित स्रोत सुद्धा शुद्ध झाल्याचे सांगण्यात आले.